जनसंघर्ष अर्बनच्या चव्वेचाळीस कोटीच्या फसवणूक प्रकरणातील आठवा आरोपी आलमगीर खानला आठ दिवसाची पोलीस कोठडी. दिग्रस येथील प्रणित मोरे यांनी जनसंघर्ष अर्बन निधी लिमिटेडची स्थापना करून ठेवीदारांची जवळपास चव्वेचाळीस कोटीने फसवणूक केली. त्यानंतर प्रणित मोरे परिवारासह फरार झाला होता. या प्रकरणी दिग्रस पोलिसांनी सात संचालक आणि सभासदाविरुद्ध फसवणुकीचे गुन्हे दाखल करून तपास सुरू केला. गुन्ह्यातील सातही आरोपींना पोलिसांनी अटक केली. दरम्यान तपास सुरू असताना अनेक पुराव्याच्या आधारे पोलिसांनी गुन्ह्यातील आठवा आरोपी आलमगीर खान जहांगीर खान याला अटक केली. आलमगीर खान हे मुख्य आरोपी प्रणित मोरेचा मित्र आहे. दिनांक सत्तावीस जानेवारी रोजी आलमगीर खान याला दारव्हा सत्र न्यायालयात हजर करून पोलिसांनी आरोपीची पोलीस कोठडीची मागणी केली. दारव्हा सत्र न्यायालयाने आलमगीर खान याला आठ दिवसाची पोलीस कोठडी सुनावली, तर गुन्ह्यातील मुख्य आरोपी प्रणित मोरेला पंधरा दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे.
की आमच्या हक्काचे कष्टाचे पैसे यांनी जिकडे कुठे वापरले, ते लोक जर योग्य मार्गाने देत नसतील तर त्यांना सुद्धा आरोपी करावा. जर त्यांनी दिलं तर आपल्याला काही प्रश्न नाही, पण जर ते देत नसतील तर जर देत नसतील तर त्यांना सुद्धा आरोपी करावा.
आपण आपल्या नोटीस गेलेल्या आहेत, शेवटी कोर्टाचा टप्पा आहे ते.
म्हणजे म्हणजे त्यांच्या प्रॉपर्टीमधनं आपण ते हे करू. आणि पहिल्यांदा महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पोलीस प्रशासनाचं एवढं या पतसंस्थेच्या बाबतीत सर्व महाराष्ट्रामध्ये आपल्या पूर्ण यंत्रणेचा स्वतः आपला हा गौरव होतोय.
बस ते वैजाने साहेबाच्या.
आम्ही सहा हजार दोनशे कुटुंबीय आपले कायम ऋणी आहोत.
फक्त माझं काम करतो आहे, त्यामध्ये काही विषय नाही, माझं कामच आहे. धन्यवाद.
Thank you sir.
आणि बँकेतून कॅश विड्रॉ केला दोन हजार, त्याचा आपण रिमांड घेतलेला आहे. तिसऱ्यामध्ये इंट्रोगेशन करू आणि प्रणित मोरेला आपण आज एन सी आर केलेला आहे. तर त्या लोकांनाकडून प्रणित मोरे जी रक्कम येणे आहे त्यांना आपण जमा करण्यासंदर्भात नोटीस इश्यू केलेली आहे. दहा फेब्रुवारीची मुदत दिलेली आहे. आणि अपेक्षित असं आहे की त्या सर्व लोकांनी त्यांच्याकडे जी रक्कम आहे ती आणून कोर्टामध्ये रीतसर जमा करावी. आपलं कोर्टाशी डिस्कशन झालेलं आहे. आणि दुसरा ऑप्शन असा आहे, जर त्यांना कोर्ट प्रोसिजर माहिती नसेल तर त्यांनी आमच्याशी संपर्क करावा, एस डी पी ऑफिसला जमा करावी, आम्ही कोर्टामध्ये आणून ते डिपॉझिट करू. दोन्ही ऑप्शन त्यांच्यासाठी उपलब्ध आहे. पण आम्ही सर्वांना सांगितलं आहे की तुम्ही डायरेक्टली कोर्टामध्ये या आणि कोर्टामध्ये ही अमाऊंट जमा करा. जर समजा यामध्ये कोणी हायगाई करत असेल, कोणी रक्कम जमा करत नसेल किंवा काही माहिती लपवित असेल तर मग आपण काल एक्झाम्पल सेट केलेलं आहे. आपण काल आलमगीरला अरेस्ट केलेलं आहे. बाकी लोकांच्या बाबतीमध्ये हीच कायदेशीर कारवाई करण्यात येईल.